तर Shree vitthal मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलतो देवा गोट फार्म सरपगाव येथे, आपल्या गावातलेच आहेत ते. तर भेटू आपण त्याला.
राम राम.
Shree vitthal.
Shree vitthal.
तर हे आपले तुमचा सर्वात पहिले तुम्ही तुमचा परिचय द्या.
आमचं नाव किशोर शिंदे, राहणार सरपगाव. आपण बघा शेळ्या चालू केलं स्टार्टअप. आपल्याकडे त्या टायमाला काही भांडवल नव्हतं.
हां.
आपण काय केलं, शेळ्या खरेदी करताना आपण दोन दोन शेळ्या आणल्या होत्या. दोन शेळ्यापासून आपण सुरुवात केली. मग दोन शेळ्यापासून सुरुवात केल्यानंतर आपल्याला गोठा नियोजन करण्यासाठी आपण भरपूर जणांची भेट घेतली होती.
तर सुरुवातीला तुम्ही आपल्याला सांगा की तुम्हाला सुरुवातीलाच गोठ्याला खर्च किती आला होता?
सोप्या पद्धतीत सांगायचं म्हणजे आपल्याला गोठ्याला कमीत कमी 25,000 रुपये खर्च आलेला बघा.
हां.
तर आपण
म्हणजे 25,000 रुपये खर्च कशासाठी आला होता बाबा तुमचा?
आपण काय केलं, सुरुवातीला लोखंड वगैरे सगळं आणलं.
हां.
आपण लोक काय करते, तर सिमेंटाच्या बल्ल्या वापरते, याच्या बल्ल्या वापरते, आपण लोखंडाच्या बल्ल्या वापरते.
हां. हां हां.
मग त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यापासून कसं करता येतं की बायचान्स आपल्याला पत्र बी टाकायचं झाले तर आपल्याला शेडला पत्र भरून टाकता आले पाहिजे.
हां. हां हां.
त्या पद्धतीने आपण केलं ते.
आणि मग शेळ्या तुम्ही सुरुवातीला किती शेळ्या घेतल्या होत्या आणि कुठून घेतल्या होत्या?
हां, सुरुवातीला दोनच शेळ्या घेतल्या होत्या. दोन शेळ्या घेतल्या आणि त्याच्यानंतर आपल्या आसपासच बाजार आहे पारडगाव म्हणून, जवळच, तिथून आपण दोन शेळ्या खरेदी केल्या.
हां. हां. हां.
एक शेळी आपल्याला त्या टायमाला आपल्याला थोडी महाग लागली होती. एक शेळी 18,000ला आणि एक शेळी 19,000ला.
हां.
अशा शेळ्या दोन खरेदी केल्या आपण.
हं.
तर त्यांच्यापासून सुरुवात केली, आपल्याला त्यांच्यापासून प्रॉफिट भेटलं थोडंफार.
हां.
त्यांचे जे बकरं होते, आता हिच्या खाली दोन बकरं होते, तिच्या खाली दोन बकरं होते.
हां. हां.
तर त्यांचे बकरं आपण विकून समजा एक शेळी त्याच्यावर आणली, ही काळी शेळी प्रॉफिटमध्ये. हिचे दोन बकरे विकले, ही शेळी आली आपल्याला.
तर तुम्ही आता आता आम्ही तर आलो इकून, तर इकडं खूप अडचणीत आहे.
हां.
तर मग तुम्हाला आता पावसाळ्यात बेजारी तर होतच असते ना?
हो, बेजार खूप होता ना.
हां.
बेजारच कसं असतं आता, चालूच असतं आपल्याला संघर्ष तयार करायचं म्हणजे काहीतरी होणारच.
हां, ते तर. हां. आणि शेळ्यावर रोग वगैरे काही येतो का?
हा, रोग येतो ना, पावसाळ्यात रोग येतोय.
असं.
शेळ्याला जुलाब होणं हे रोग तयार चालूच असतोय.
हां. हां.
कारण पावसाळ्यात किंवा चारावर आणि किंवा बांधण्याची आता व्यास ओलावा असतोय, ओलावामुळे जरा त्रास होतोच शेळ्याला.
हां. हां.
सर्दी होणं, असं खोकला सर्दी हे तर चालूच असतं माणसासारखं.
हां हां. आणि चाऱ्याचं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे तुम्ही?
चारा नियोजन ते काय असतं माहिती आहे का, चारा नियोजन करणं आपल्याला शेळ्या घेण्याच्या आधी चारा लागवड करावं लागतं.
हं. हं. हं.
चारा लागवड समजा आता गावत्या घास झालं, मेथी घास झालं, शेवरी घास झालं, मार्बल गवत, तसं सगळ्या प्रकारचा चारा आपण करून ठेवलेला आहे अवेलेबल.
हां. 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 बरं, तर चाऱ्यासाठी तुम्ही किती तुमचं क्षेत्र गुंतवलेलं आहे?
आपलं 1 एकर मधला अर्धा एकर आपण गुंतवलं त्यासाठी.
हां.
सध्या अर्धा एकर गुंतवलं ते म्हणलं आपल्या थोड्या शेळ्या आहे, थोड्या शेळ्या पुरतं आपण करून ठेवलं.
हां. हां. तर आता तुमच्या शेळ्या आहेत, आता टोटल किती शेळ्या आहे आपल्याकडे?
टोटल शेळ्या बघा 6 शेळ्या आहे आपल्याकडे आता.
6 शेळ्या. आणि त्या खाली बकरं असतील ना?
हा, बकरे आहे ना, 8 बकरे आहे सगळे आपले.
असं. तर कोणत्या जातीचे काही सांगता येईल का आपल्याला त्याबद्दल?
हो, आहे ना.
हां.
तर आपल्याकडं आता कोणत्या जातीच्या शेळ्या आणि त्या कोणत्या त्या आता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रेक्षकांना दाखवून द्या.
हा हा, ही जी आपली शेळी ही गावरान शेळी.
हिची समजा हिची खासियत काय आहे आणि ती कशाहून कळतं की आपल्याला ही गावरान आहे?
हा, गावरानची खासियत म्हणजे ती राशीनं बुट्टी असते, म्हणजे काय लय अशी उंच वगैरे नसतात शेळ्या.
हा हा
तर शेळ्याच्या आता बुट्टी वगैरे असल्यामुळं शिंग यांच्या गावरानमध्ये आपले कसे बी येडे वाकडे शिंग होतात, त्याच्यामुळे ते गावरान शेळी हो.
हा हा हा.
आता ही गावरान शेळी, आता ही गाभण आहे परत.
आणि गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे ती?
आता हिला झाले 5 महिने,
म्हणजे किती महिने घेते टोटल शेळी जणेपर्यंत किती महिने घेते?
6 महिने घेते, 6 महिने घेते शेळी, 6 महिने घेते.
6 महिने.
6 महिने इथं आता हिला 5 महिने झालेत, हिला 1 महिना बाकी आता समजा.
5 महिने. तर तुमच्या समजा अनुभवानुसार तर किती पिल्ले देऊ शकते की बाबा असं
ही 2 पिल्ले फिक्स देते.
फिक्स?
2 पिल्ले फिक्स आहे त्यांचे, कंटिन्यू 2 पिल्ले असतात.
अजून कोणची गावरान शेळी आहेत?
ही बी गावरान शेळी, ही एक गावरान शेळी.
ही पण गाभण आहे वाटतं.
हा, ती पण गाभण आहे. आणि ही पण आपली गावरान शेळी.
तर Shree vitthal मंडळी, हे होते आपले गोट फार्म देवा गोट फार्मचे मालक श्री किशोर शिंदे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आता नंतर पण भेटणार आहे. अशाच नवीन नवीन शेतकऱ्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला एखादा नवीन माणूस पुढे जातोय तर त्यामुळे थोडा सपोर्ट करा. Shree vitthal.